एक तरी बॅचलर प्रत्येक घरटी, एक तरी बॅचलर प्रत्येक घरटी, एक तरी पाठवा सीमेवरती, एक तरी पाठवा सीमेवरती. नमस्कार. आज deepamavasya. आपल्या परंपरेमध्ये दिव्याला खूप महत्त्व आहे. दीप अमावस्येच्या निमित्तानं आज मी एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे cigarrete पणती आणि काडी. एक काडी पेटवते सिगरेट, एक काडी पेटवते सिगरेट, तिची होते राख, ती जाळत जाते ऊर. तिची होते राख, ती जाळत जाते ऊर, हवेमध्ये मिसळत जातो नकळत आपला धूर. एक काडी पेटवते पणती, एक काडी पेटवते पणती, तिच्या गर्भामध्ये तेजाचा अंकुर. एक काडी पेटवते पणती, तिच्या गर्भामध्ये तेजाचा अंकुर, बुडे काळोखाचा गाव, येता प्रकाशाला पूर. तूच ठरव यातली काडी तू कोणती, तूच ठरव यातली काडी तू कोणती, सिगारेट पेटवणारी की तेजाळणारी पणती, तूच ठरव यातली काडी तू कोणती. मित्रांनो, आज आषाढी अमावस्या म्हणजेच मी आता म्हटलं असं deepamavasya, यालाच गतहारी अमावस्या असंही म्हणतात. बघा ना, आपल्या परंपरेमध्ये एकाच शब्दाला किती विविध अर्थ असणारे, म्हणजे समान अर्थ असणारे विविध शब्द आहेत आणि त्या प्रत्येक शब्दाला सुद्धा खूप सुंदर अर्थ आहे आणि त्याच्या मागं खूप मोठा गहन असा विचार आहे. आषाढी अमावस्या, गतहारी अमावस्या. पण आजच्या काळामध्ये काही लोकांनी फक्त नावाचाच अपभ्रंश केला नाहीये, तर सगळा समाज सुद्धा ह्या नावाखाली गढूळ करतायत. जसं गतहारीचं गटारी अमावस्या केलंय. गतहारी अमावस्याचं गटारी अमावस्या करून फक्त थांबले नाहीत, तर त्या नावाखाली, गटारी अमावस्याच्या नावाखाली वेगवेगळ्या पार्ट्या आणि अक्षरशः उच्छाद मांडलाय. तर ह्याच विषयावर मी एक कविता केली आहे, ज्याचं नाव आहे बॅचलर्स पार्टी. ती कविता सादर करतो. Bachelors party. एक तरी बॅचलर प्रत्येक घरटी, एक तरी बॅचलर प्रत्येक घरटी, प्रत्येक घरटी बॅचलर्स पार्टी. धुराचे ढग बियरचे मग, धुराचे ढग बियरचे मग, तयार होते तरंग ते जग. धुराचे ढग बियरचे मग, तयार होते तरंग ते जग. हवेत त्या मग फरार घोडे, त्या घोड्यांचा टांगा पलटी, लगाम ना त्या घोड्यांवरती, प्रत्येक घरटी बॅचलर्स पार्टी. आई बापाच्या नजरेआड वाढत आहे विषारी झाड. आई बापाच्या नजरेआड वाढत आहे विषारी झाड. येतील कशी झाडास फळे त्या रसाळ आणि गोड गोमटी. कीड लागली तमान करती, प्रत्येक घरटी बॅचलर्स पार्टी. आपणच केले वार तिथी हे, आपणच केले वार तिथी हे, असे म्हणून फार पिती हे. आपणच केले वार तिथी हे, असे म्हणून फार पिती हे. अमावस्येचा दिवस असो वा भले असो ती चतुर्थी, झाकून या बाप्पाची मूर्ती, प्रत्येक घरटी बॅचलर्स पार्टी. एक तरी बॅचलर प्रत्येक घरटी, एक तरी बॅचलर प्रत्येक घरटी, एक तरी पाठवा सीमेवरती, एक तरी पाठवा सीमेवरती.